नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 31 जुलै 2025 रोजीचे आजचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली 3048 क्विंटल, जास्तीत दर 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला या ठिकाणी अवकालेली 449 क्विंटल, जास्तीत दर 6730 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6220 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली 2571 क्विंटल, जास्तीत दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6350 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे यवतमाळ या ठिकाणी अवकालील 138 क्विंटल, जास्तीत दर 6275 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6187 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.